ह्याल्यावर. ओहो याहा.
ए, दावाचे कोण? हा, हिचं नाव गौतमी कोण आहे हो?
आहा याहा.
तिचं नाव गौतमी काऊन ठेवले?
हा.
अहो, ही गवतडत व्हायले.
म्हणजे तो हो माता चुकलं चुकलं आई चुकलं. ते समस्या होती. अय आई लय फवार नको आणू.
आई, मग एक समज
कोण तो आहे?
ओ तिनच पडली ना का नाकातली.
का?
हा.
10-12 वर्ष झाले, पोट पाणीच पिका नाही अजून.
आहा.
अरे अहो आमची शेजारी आहे ती.
आई, सारे देवधर्म केले,
पोट पाणी पिकणार तर गवळणी चल.
हा.
सारे देवांना नष्ट केले, तरी मला पीक बाबा नाही.
अरे अरे, मुलगा आहे ना, मग काय करायचं?
नाही ना.
पोट पाणी पिका ना, वाजव रे.
हाव नाही.
आई बोकंडावर आली ती.
याहा.
आई येटगड आई जे पोट पाणी पिकत सांगा निडून कर्ज आलतो.
आहा. हा, चल भंडारा दे हातात द्या.
हा ते नको बघत म्हणतो. आई पाच कापरा जोड्या पीठ तिच्या हातात.
हा, आरिंग मिरिंग लावगा तरिंग तीर्थ तीर्थ.
बापरे मंत्र काय लांबून आणले.
या बाय, एक काम कर, वावरात जाय, बांधावर, बांधावर बोरडी झाड आहे, आहे ना?
हा हो हम्म आहे आहे आहे. का ओळखलो.
हा मग
आहे नाही.
हा आयला ओळखलो बरं का. माग थोबड पडे नाही. अरे तुम्ही वर पाच नाद लागा ते तेल टाकत सोडणं जरा चित्रच तसे आहे आमच्याकडे.
वर
तरी अजून अर्धे लोक मेकअपला जायले.
वावरात जायचं, बोरडीच्या काट्या घ्यायच्या, काटा काटा, हा ते पोटात खुपसायचा, 2 दिवसात पोट पाणी पिकल.
वावरात जायचं. काटा काटा असा मोठा काटा घ्यायचा. हा धन्य हो I my. ए या गवळणीची ना म्हैस चुकली म्हैस.
माहीत चुकली
हा हा म्हैस हरली हो.
सारेल मी काल पाहून अजून सापडा.
लय नुकसान झाली. 50,000ची म्हैस होती.
ती कुठं उपटून गेली का कुठं काढून गेली?
हा कुठं उपटून गेली हो, कुठं उपटून. हा हो हा सांगा.
कुठे कुठं उपटून गेली का? एक काम करा, पारपटी पारपटीन जा आणि तिला पाहून घ्या.
हा बरं झालं आई भेट दिली.
अरे याहा! ऐकलं बघता, ऐकलं बघता,
हा, नका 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 पाहून चार.
बघता, याहा, याहा,
आई फुलाच्या नादातलं घरी गेली. अजून नाही कोणी अशा बावळट गवळणी.
एवढीच होती.
ऐकायचा परिचय दे युक्को. वसुदेवं सुतं देवा.